आज या ठिकाणी आमच्या मुस्लिम बंधूंनी महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. मागच्या 7 वर्षापासून मोठ्या प्रमाणात ते महारक्तदान शिबिर घेतात आणि यावर्षी त्यांनी मला येण्याचं निमंत्रण दिलं आणि त्यानिमित्त आज देगलूर शहरामध्ये मी इथं आलेलो आहे आणि मी बघितलं की एक मोठ्या प्रमाणात महारक्तदान शिबिर त्यांनी घेतलेलं आहे आणि एक जीवनदान देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
सर, सध्या देगलूर तालुक्याचा आणि विधानसभेचा विचार केला तर या ठिकाणी लेंडी प्रकल्प आणि रेल्वेचा मुद्दा पुढे येतोय, ह्याबद्दल तुमचं काय सांगाल?
लेंडी प्रकल्पाबाबत सांगायचं असेल तर सगळ्यात पहिली जी बैठक मी खासदार झाल्यानंतर कोणती घेतली असेल तर ती लेंडी प्रकल्पाची कलेक्टर ऑफिसला घेतलेली आहे. तिथल्या शेतकरी बरेचसे जवळपास 12 ते 15 गावचे शेतकरी होते, त्यांच्यासमेतच जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा केलेली आहे. ज्यांच्या जे पुनर्वसनाचा जो प्रश्न आहे आणि तेलंगणाचे जे मध्ये जाऊन तिथले जे इरिगेशन मिनिस्टर आहेत उत्तम कुमार रेड्डी साहेब, त्यांच्यासोबतही त्यांच्या कॅबिनला तिथं मंत्रालयामध्ये जाऊन तेलंगणाच्या बैठक घेतलेली आहे आणि येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये तिथले जे मुख्यमंत्री आहेत माननीय रेवंत अण्णा रेड्डी, उत्तम कुमारजी रेड्डी यांच्यासोबत आमची तिथली बैठक आहे आणि त्यांनी जो त्यांचा वाटा जो आहे तेलंगणाचा लेंडी प्रकल्पाबाबत जो देण्याचा तो द्यास तयार आहे.
पण ते गळभरणी चालू असल्यामुळे काही शेतकऱ्यांचा तिथं विरोध देखील होत आहे आणि त्यांना जसा मोबदला पाहिजे ते मोबदला मिळाला नाही असं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
गळभरणीच्या विषयी जेव्हा मागे आमची जिल्हाधिकारी कार्यालयात तिथं बैठक झाली होती, जिल्हाधिकारी महोदयांनी तिथल्या संबंधित जे इंजिनियर आहेत त्यांना आदेश दिला होता की तिथला जो 72 मीटरचा जो संबंधित पॅच आहे तो काम थांबून बाकी काम करू द्या. हे शेतकरी त्या संदर्भात राजी झाले होते, परंतु तिथल्या लोकांनी, तिथल्या कॉन्ट्रॅक्टदारांनी परत त्या गळभरणीचं काम चालू केल्यामुळं मला असं कळालं की 2-4 दिवसापूर्वी तिथले शेतकरी जाऊन त्यांनी काम रोखलेलं आहे. मी या संदर्भात उद्या आता जे नवीन जिल्हाधिकारी आहेत कर्डिले साहेब त्यांनाही त्या संदर्भात बोलणार आहे.
सर, दुसरा प्रश्न होता की ते देगलूरला आणि हानेगावचा जे हायवे आहे तो झालेला नाही, त्याबद्दल काय सांगाल?
मी कालच माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्याशी बोललेलो आहे की त्यांना मागणी केलेली आहे की नांदेडपासून बिदरपर्यंत एक संघ रस्ता या ठिकाणी होणं जरुरी आहे. जो आपण बघू शकता की संगारेड्डीपासून आपल्या या देगलूरच्या बॉर्डरपर्यंत एक संघ रस्ता चांगला झालेला आहे, पण इकडून जे होणं अपेक्षित आहे तो झालेला नाही आहे. तर नांदेडपासून नरसीपर्यंत 4 लाईन आहे, पण त्याला अपग्रेडेशन झाले नाही आणि नरसी ते देगलूर 4 लाईन करावं आणि परत त्यामध्ये देगलूरला बायपास करावा आणि देगलूर हानेगाव, देगलूर करडखेड हानेगाव ते राज्यसीमापर्यंत त्या ठिकाणी नव्याने नॅशनल हायवे त्या ठिकाणी निर्मित करून आमच्या राज्यसीमापर्यंत त्या ठिकाणी नव्याने नॅशनल हायवे करावं, एवढी मागणी मी गडकरी साहेबांकडे केलेली आहे.
सर, शेवटचा प्रश्न की रेल्वे मुद्दा हा अनेकदा तुम्ही प्रश्न तिथं आता संसद देखील चालू होती, यामध्ये काय नेमकं कुठपर्यंत काम आलं आहे का आणि अजून वर्ष लागणार आहेत, काय नेमकं काय चाललंय रेल्वे
आता नेमकं माहीत नाही. खरं तर या NDA सरकारने मागेच आपल्याला मागे पेपरमध्ये आपण बघितलं असेल की नांदेड बिदर रेल्वेसाठी आम्ही एवढा निधी तरतूद केलेला आहे म्हणून, पण प्रत्यक्षात अजून कामाला सुरुवात झालेली नाही आहे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये तोही मुद्दा मी या ठिकाणी संसदेमध्ये उपस्थित करणार.
ओके.